नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi F M audiobook चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशामागील सात महत्त्वाच्या सूत्रांची समज. हे सूत्र तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यासाठी आणि मनोबल वाढवण्यासाठी मार्गदर्शन करतील. एक, ध्येय निश्चित करा. शिवाजी महाराजांनी नेहमी स्पष्ट ध्येय ठरवले होते. तुमच्या आयुष्यात नेमकं काय हवं ते ठरवा, मग त्यासाठी कष्ट करा. ध्येयाशिवाय पुढे जाणं कठीण असतं. आजच्या जीवनातही लक्ष नक्की करा आणि त्यावर पूर्ण फोकस ठेवा. दोन, शिस्त आणि नियम पाळा. महाराजांनी त्यांच्या सैन्यात कडक नियम आणि शिस्त ठेवली होती. शिस्तीशिवाय संघटनेत यश शक्य नाही. आपल्या कामात वेळेच पालन करा, नियमांचे महत्त्व समजून घ्या. शिस्त आपल्याला स्वावलंबी आणि जबाबदार बनवते. तीन, निडरपणा आणि धाडस. शिवाजी महाराज हे अत्यंत धाडसी आणि निडर होते. भीतीवर मात करून त्यांनी अनेक मोठे विजय मिळवले. जीवनात अडचणी आल्या तरी घाबरू नका, त्यांचा सामना करा. धाडस तुम्हाला कठीण प्रसंगातून बाहेर काढते. चार, योग्य संघटना. महाराजांनी चांगल्या लोकांवर विश्वास ठेवला आणि त्यांना महत्त्व दिलं. एकटे काहीही शक्य नाही, योग्य संघटनेची मदत महत्त्वाची आहे. तुमच्या सभोवताल योग्य लोकांची टीम तयार करा. सहकार्यामुळे काम सोपं आणि यशस्वी होतं. पाच, सतत शिकत रहा. शिवाजी महाराजांनी ज्ञान आणि अनुभव घेणं कधी थांबवले नाही. आजच्या युगातही सतत नवनवीन गोष्टी शिकणं आवश्यक आहे. तुमच्या कौशल्यांमध्ये सुधारणा करा, ज्ञानाचा प्रसार करा. शिक्षण तुम्हाला पुढे नेणारं शक्तिशाली शस्त्र आहे. सहा, धोरणबद्ध नियोजन. यशस्वी होण्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. महाराजांनी त्यांच्या मोहिमा, लढाया आणि राज्यकारभार यासाठी नेहमी चांगल्या योजना आखल्या. तुम्हीही तुमच्या उद्दिष्टांसाठी नियोजन करा, छोटे छोटे टप्पे तयार करा, योजनांवर काम करा, मग यश सहज मिळेल. सात, मनोबल आणि आत्मविश्वास. शिवाजी महाराजांच्या मनोबलामुळेच ते मोठे काम करू शकले. तुम्हालाही स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. कठीण प्रसंगांमध्येही हार मानू नका. आत्मविश्वास आणि सकारात्मक मनोवृत्ती तुमच्या यशाची गुरुकिल्ली आहे. ही सात सूत्र तुमच्या आयुष्यात अंमलात आणा आणि पहा कसा बदल होतो. शिवाजी महाराजांप्रमाणे ध्येय निश्चित करा, शिस्त पाळा, धाडस दाखवा.
जर तुम्हाला ही समरी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि मराठी एफ एम ऑडिओबुकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचं कोणतं पुस्तक पाहायचं ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.